उदगीर येथील राज्यस्तरीय युवा महोत्सवावर उदगीरच्या स्थानिक पत्रकारांचा बहिष्कार, आयोजकाविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी करून केला धिक्कार. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा संचालनालयाच्या वतीने राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या पुढाकारात उदगीर येथे तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर आयोजित तीस डिसेंबरच्या संध्याकाळी राज्यस्तरीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याचे निमंत्रण उदगीर येथील स्थानिक पत्रकारांना दिले गेले नाही, त्यांना डावलण्यात आले आणि लातूरहून पत्रकारांना तेथे पाचारण करण्यात आल्यामुळे उदगीरच्या पत्रकारांनी या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यावेळी आयोजकाविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी करीत या सोहळ्यावर बहिष्कार टाकला आणि सोहळ्यातून वॉकआउट केले. यावेळी उदगीरच्या पत्रकारांनी आयोजक आणि मंत्री संजय बनसोडे यांच्या विरोधात मोठ्याने बोंब ठोकली. आयोजकांचा धिक्कार असो, क्रीडाधिकारी व मंत्र्याविरुद्ध मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे या सोहळ्यात एकच गोंधळ निर्माण झाला. राज्यस्तरीय युवा महोत्सवाचे आयोजन पुरते फसल्याची प्रतिक्रिया अनेक जणांनी यावेळी व्यक्त केली.
युवक क्रीडा महोत्सव घेतला महाराष्ट्राचा, हे आनंदाची बाब आहे. पण यामागे षडयंत्र जे रचले गेलेलं आहे, उदगीरच्या एकाही पत्रकाराला या संबंधात कुठलीच माहिती गेली एक महिन्यापासून कोणतीच दिली नाही. एक दुसरी, आमच्या उदगा उदगीरच्या पत्रकाराला या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका नाही. तिसरी गोष्ट, एवढा द्वेष का करावा महाराष्ट्र सरकारनं? त्या क्रीडाधिकारी कोण जो आहे तिची चौकशी करा, असली हिंमत तर. आणि जर मुख्यमंत्री दलाल असेल त्याचे तर करू नका. लोकशाही शिकवायच्या उदगीरमध्ये चांगलं आणि काय वाईट झालं ह्या महासंमेलनामध्ये आम्ही लिहिणारे पत्रकार आहोत. चांगले लिहू आणि जे गल केले ते लिहू, म्हणून ह्याला गल दाखवायची होती, कळलं का? म्हणून आमच्या स्थानिक पत्रकाराला निमंत्रण न देता बाहेरचे पत्रकार आणले. आम्हाला त्याच्यात काही वावडं वाटत नाही, ज्याचा त्याचा अधिकार, म्हणून आमचा निषेध झाला. आणि याची चौकशी वरिष्ठ पातळीवरून झाली पाहिजे. आणि असंच अधिवेशन प्रत्येक वर्षी कुठं कुठं होत असतील आणि तिथल्या पत्रकार निमंत्रण देत नसतील, पण ते त्यांचे त्यांचा अधिकारात आवाज उठवला नसतात. पण उदगीरचे पत्रकार एक क्रांतिकारक पत्रकार आहेत, जागरूक पत्रकार आहेत, लोकशाही शिकवणारे पत्रकार आहेत आणि ते असल्यामुळं आम्हाला निमंत्रण नाही.
आज उदगीरमध्ये क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव या कार्यक्रमाचं रीतसर निमंत्रण उदगीरच्या पत्रकारांना दिलं नाही आणि अनेक दिवसापासून उदगीरच्या पत्रकारांना डावलणे आणि उदगीरचा कार्यक्रम असताना लातूरला पत्रकार परिषदा घेणे आणि लोगोचं अनावरण करणे आणि आजच्या कार्यक्रमाला लातूरचे पत्रकार त्यांना सन्मानानं पत्रिका देऊन त्यांची व्यवस्था टी ए डी ए देऊन इथं आणणे, हे जे क्रीडा विभागानं चालवलेला प्रयत्न आहे हा म्हणजे उदगीरच्या पत्रकारांचा अपमान करणारा आहे. म्हणून सर्व आमचे पत्रकार उदगीरचे यांनी आज घोषणा देऊन या क्रीडा युवा महोत्सवाचा आयोजकांचा निषेध करून या ठिकाणी वॉकआउट केलेला आहे.